महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे ती आनंदाची बातमी तुम्हाला समजेल. तर गेल्या महिन्यात एकदम 2 हप्ते लाडक्या बहिणीला मिळाले. काही महिलांनी ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेला होता, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणीचे एकही हप्ता अजून मिळालेला नाही. तसेच काही महिलांनी बँकेत आधार सेडिंग झालेले नाही, त्यामुळे त्यांचे पैसे मिळाले नाहीत. तर काही महिलांचे 3000 रुपये म्हणजेच 2 हप्त्याचे पैसे हे सप्टेंबर महिन्यात एकदमच मिळालेले आहेत. पण तिसरा हप्ता मिळाला की नाही असं महिलांना वाटत असेल तर कोण म्हणायचं या सोमवारी, तर कोण म्हणायचं मंगळवार बुधवार या दिवशी पैसे मिळणार आहेत, असं काही नाही. तर या घटस्थापनेच्या मुहूर्तावर तिसरा हप्ता एकदाच पडणार आहे असं शासनाचं म्हणणं आहे. तुम्हाला वाटत असेल एक एवढा उशीर का होतोय, तर शासनाच्या तिजोरीवर एवढा भार झाला आहे की त्यामुळे लाडक्या बहिणीला पैसे मिळण्यास उशीर होत आहे. तर कधी मिळणार असा तुम्हाला प्रश्न पडलेला आहे, त्यामुळे अर्थ विभागात थोडा वेळ मागितला आहे. त्यामुळे तिसरा हप्ता थोडा उशिरा येत असल्याने येत्या 30 सप्टेंबर 1 ऑक्टोबर रोजी आपल्या लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता सरसकट महिलांना मिळणार आहे. तरी त्या महिलांना, ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही किंवा भेटला नाही त्यांनी घाबरून जायचं कारण नाही. येत्या 30 सप्टेंबर किंवा 1 ऑक्टोबर वार सोमवार किंवा मंगळवारी तुमचा तिसरा हप्ता नक्कीच पडणार आहे. ज्या महिलांना पहिले 2 हप्ते मिळालेत आणि तिसरा मिळायचा राहिला आहे त्याही महिलांना येत्या 30 सप्टेंबर किंवा 1 ऑक्टोबर रोजी त्या महिलांना ते बी पैसे पडणार आहेत. आणि ज्या महिलांना एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना तिन्ही हप्ते एकदमच 1 ऑक्टोबर रोजी शासन त्यांच्या खात्यावर पैसे जमा करणार आहेत. परंतु महिलांनी घ्यायची काळजी म्हणजे त्यांनी आपलं आधार कार्ड बँकेत जाऊन सेडिंग करून घ्यायचे आहे किंवा आपले बँक खाते हे पूर्णपणे तयार झालेले आहे का हे पाहायचे आहे. तुमच्या मोबाईल नंबर त्या आधार कार्डला किंवा त्या बँकेच्या पासबुकला आधार लिंक आहे का हे त्या महिलांनी निश्चित जाऊन पाहावे, कारण वेळ वाया घालू नका. ह्या 30 सप्टेंबर व 1 ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यात पैसे पडायला जमा होणार आहेत. आता सोशल मीडियावर काही जण व्हिडिओ टाकत आहेत की ह्या सोमवारी मंगळवारी हप्ता पडणार आहेत. हे सर्व चुकीचे असून महिलांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न काही सोशल मीडियावर चालू आहे.
शासनाच्या निर्णयानुसार शासनाच्या तिजोरीवर भार पडल्याने काही महिलांचा एकही हप्ता मिळाला नाही, काही महिलांचे 2 हप्ते मिळाले आहेत. त्यांनी घाबरून जायचं कारण नाही, कारण अर्थ खात्यात थोडा उशीर होत असल्याने त्या महिलांनाही पैसे मिळून जातील आणि तसा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे महिलांनी घाबरून जायचं कारण नाही.